मित्रांनो, पीक विम्यासंदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट आपल्या हाती लागलेली आहे. शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामातील पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाची अपडेट ज्याच्यामध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. पीक विम्याची एक्झॅक्ट डेट किती आहे, पीक विमा एक्झॅक्ट कोणत्या तारखेला वितरित होणार आहे, त्याचबरोबर कोणत्या जिल्ह्यासाठी सुरुवात होणार आहे, कोणते जिल्हे अग्रिमसाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्य, तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पीक विम्यासंदर्भात महत्त्वाचे अपडेट समोर येत आहेत. त्याच्यामध्ये आता आचारसंहिता चालू असताना पीक विमा वाटप होतो की काय असं शेतकऱ्यांमध्ये प्रश्नाचं चिन्ह निर्माण झालेलं आहे. आता दोन हजार चोवीसचा पीक विमा असो की दोन हजार तेवीसचा असो, दोन हजार तेवीसचा सुद्धा पंच्याहत्तर टक्के जे उर्वरित पीक विमा होता तो अद्यापही वाटप झालेला नाही. त्याचबरोबर दोन हजार चोवीसचा जे पीक विमा होता त्यामध्ये आता नुकसान भरपूर प्रमाणात बऱ्याच जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं सप्टेंबर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये. त्यामध्ये पीक विमा वाटपासंदर्भात महत्त्वाचे निर्णय देखील घेण्यात आलेले होते. बऱ्याच जिल्ह्यामध्ये अध्यादेश देखील काढण्यात आलेले होते की पीक विमा वाटप करून टाका. पीक विमा समित्यामार्फत जिल्हास्तरीय जे पीक विमा समिती असतात त्यांच्यामार्फत देखील शेतकऱ्यांपर्यंत जे अपडेट होते ते पोहोचवले जात होते. अशातच पीक विमा कंपन्यांनी देखील शेतकऱ्यांसाठी जे क्लेमचे जे मोबाईल नंबर होते किंवा जे ॲप वगैरे होतं त्या ॲपच्या मार्फत शेतकऱ्यांना क्लेम करण्याचं सांगितलं होतं. त्याचबरोबर कंपन्यांनी आपले एजंटसुद्धा गावोगाव पाठवले होते. त्यांना आपल्या पीक विम्यासंदर्भात जे क्लेम होतं म्हणजे आपलं नुकसान किती झालेलं आहे ते टाकायचं होतं, त्या एजंटच्या मार्फत आपल्याला दाखवायचं होतं, ते सुद्धा झालेले आहेत मित्रांनो. बऱ्याच जिल्ह्यामध्ये ही याची पूर्ण प्रोसेस पूर्ण झालेली आहे. तर काही जिल्ह्यामध्ये ही प्रोसेस अजून बाकी आहे, आचारसंहितेमध्ये थांबवले गेलेलं आहे काम. अजूनसुद्धा काही जिल्ह्यामध्ये ही प्रोसेस चालूच आहे आणि काही जिल्ह्याची जे थांबवले गेलेले आहे काम ते लगेच आचारसंहिता संपल्याच्या नंतर पुन्हा एकदा नव्याने सुरू होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, यामध्ये आपला पीक विम्यासंदर्भात अनेक आपल्या शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे की शेतकऱ्यांना आता प्रश्न पडलेला आहे की पीक विमा वाटप होणार की नाही. आता बऱ्याच जिल्ह्यामध्ये किंवा गेल्या वर्षीपासून पीक विमा आता शेतकऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे, ज्याने ज्याच्यामध्ये कसं झालं आहे आता शेतकरी पीक विमा भरावा की नाही. आता जेव्हा पीक विम्याचे फॉर्म निघलेले असतात, पीक विमा भरावा म्हणून शासन सांगण्यात येते एक रुपयात पीक विमा भरावा वगैरे वगैरे, पण असं निदर्शनास आलेलं आहे मित्रांनो, जो जेव्हापासून एक रुपयात पीक विमा वाटप फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे तेव्हापासून पीक विमा येणं बंदच झाल्यासारखं झालेलं आहे. शेतकऱ्यांमध्ये त्यामुळे असंतोष निर्माण झालेला आहे. आता पीक विमा वाटप आणि पीक विमा भरायचा, आता रब्बीचा पीक विमासुद्धा सुरू झालेला आहे, परंतु अद्यापही एकही शेतकऱ्यांनी हा पीक विमा भरण्याचं थांबलेलं नाही. आता सध्या तर या सध्याच्या एरियामध्ये बघायचं झालं तर पीक विमा रब्बीचा भरा म्हणले की लोक हसत आहेत, कारण याचं काय तर कोणताच पीक विमा रब्बी असो की खरीप असो हा वाटप होत नाही, येत नाही. त्यामुळे शेतकरीसुद्धा आता पीक विमा भरावा की नाही, आता एक रुपयात जरी पीक विमा असला तरी भरायचे शंभर रुपये लागतात हे शेतकऱ्यांना माहीत आहे, तर हे शंभर रुपये घालावे की नाही असं देखील शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे. अशातच मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासंदर्भात आपल्यासमोर एक महत्त्वाचे अपडेट आलेले आहे, ज्याच्यामध्ये आता कोणत्या जिल्ह्यासाठी किती वाटप होऊ शकतो ते बघूया. ज्याच्यामध्ये स सर्वात अगोदर आपण अमरावती जिल्ह्याविषयी माहिती घेऊया.
तर अमरावती जिल्ह्याची पैशाची आणेवारी जी पीक विम्याची जी आणेवारी असते ती सध्याची म्हणजे पंच जवळपास पंचावन्न पैसे ते साठ पैसे या दरम्यान आलेली आहे. म्हणजे अमरावती पूर्ण जिल्ह्याची जर आणेवारी बघायची झाली तर साठ पैसे एवढी आलेली आहे, ज्याच्यामध्ये जिल्हा तालुका वाईज हे पैसे ठरवले आणेवारी ठरवण्यात आलेली आहे. आता सहजासहजी बघायचं झालं तर अमरावती जिल्ह्यासाठी पंचावन्न पैशाच्या वरच आणेवारी आलेली आहे. जेणेकरून आता बघायचं झालं तर हे पंचावन्न पैशाच्या वर आलेली आणेवारी आणेवारी म्हणजे काय असतं नेमकं, तर हे पीक विमा जवळपास तुम्हाला पंचवीस हजाराच्या ते ते जवळपास बत्तीस हजाराच्या जवळपास हा पीक विमा वाटप होऊ शकतो. ही आणेवारी म्हणजे साठ पैसे येण्याचं कारण म्हणजे तुमची नुकसान जास्त झालेले आहे, म्हणजे तुम्हाला जास्त नुकसान भरपाई मिळणार आहे. म्हणजे याच्यामध्ये आता तुम्हाला जवळपास पंचवीस हजाराच्या वर नुकसान, हेक्टरी पंचवीस हजाराच्या वर नुकसान म्हणजे बत्तीस हजार पाचशेच्या जवळपास तुम्हाला नुकसान मिळणार आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा बघायचं झालं तर नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यासाठी अग्रिम पीक विमा वाटपासाठी मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. अग्रिमचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. नुकसान जास्त ग्राह्य धरण्यात आलेलं आहे नांदेड जिल्ह्यासाठी. तर त्याच्यामध्ये मित्रांनो नांदेड जिल्ह्यासाठी बघायचं झालं तर नांदेड जिल्ह्यासाठी पैशाची आणेवारी आलेली आहे अठ्ठेचाळीस पैसे. म्हणजे अठ्ठेचाळीस पैसे म्हणजे नांदेड जिल्ह्यासाठी अद्यापही चांगल्या प्रकारचं नुकसान झालेलं असं ग्राह्य धरण्यात आलं नाही, परंतु पंचवीस टक्के अग्रिमच्या लिस्टमध्ये नांदेड जिल्ह्याला टाकण्यात आलेलं आहे. तर याच्यामध्ये झाले कसं, तर नांदेड जिल्ह्याची पूर्ण जिल्ह्याची बघायची झाली तर पन्नास पैशाच्या आतच पैसे आणेवारी आलेली आहे. ज्याच्यामध्ये पन्नास पैशाच्या आत आणेवारी आलेली म्हणजे तुम्हाला नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास बारा हजार सॉरी सतरा हजार पाचशे ते बावीस हजार पाचशेच्या जवळपास हा पीक विमा मिळू शकतो हेक्टरी. हेक्टरी आता सोयाबीनच्या पिकासाठी असो, आता जवळपास नांदेड जिल्ह्यासाठी सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद हे पाच पिकासाठी हा पीक विमा मंजूर झालेला आहे. याच्यामध्ये आता सोयाबीन पिकाचं जे क्षेत्र असतं ते जास्त प्रमाणात असतं, त्यामुळे सोयाबीन पिकासाठी हा पीक विमा जास्त प्रमाणात वितरित होणार आहे. त्याच्यामध्ये जवळपास पन्नास पैशाच्या आत आणेवारी आली म्हणजे सतरा सतरा हजार पाचशे ते बावीस हजार पाचशेच्या जवळपास हेक्टरी तुम्हाला मदत मिळणार आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा बघायचं झालं तर पुढचा जिल्हा आहे नंदुरबार जिल्हा. नंदुरबार जिल्ह्यातील जवळपास आठशे सत्तावन्न गावांची पैशाची आणेवारी पन्नास पैशापेक्षा जास्त आलेली आहे. म्हणजे एकतर जवळपास पन्नास पैशाच्या कमी पण नाही आणि साठ पैशाच्या वर पण नाही, म्हणजे पन्नास ते पंचावन्नच्या दरम्यान ही पैशाची आणेवारी आलेली आहे. ते पन पन्नास ते पंचावन्नच्या दरम्यान म्हणजे तुम्हाला बावीस हजार पाचशे ते सत्तावीस हजार पाचशेच्या जवळपास ही नुकसान भरपाई मिळू शकते. नंदुरबार जिल्ह्यासाठी झालं. त्यानंतर पुढचा जिल्हा झाला बघायचं झालं तर परभणी जिल्ह्यासाठी. आता परभणी जिल्हा हा टॉपला काऊन कशामुळं ठरवण्यात येत आहे की पैसे परभणी जिल्ह्याचा पीक विमा मागे ऑक्टोबर महिन्यात एकोणतीस ऑक्टोबरला वाटपाला सुरुवात झाली होती. तुम्ही मान्य करा न मा न करा शेतकरी मित्रांनो, परंतु परभणी जिल्ह्याची एकोणतीस ऑक्टोबरला पीक विमा वाटपाची मंजुरी झाली होती, सुरुवात झाली होती, परंतु डी बी टीचा प्रॉब्लेम आल्यामुळे ही वाटपाला स्थगिती देण्यात आलेली आहे. त्यामुळं परभणी जिल्ह्याची आता पैशाची आणेवारी बघायची झाली तर परभणी जिल्ह्याची जी पैशाची आणेवारी जवळपास पन्नास पैशाच्या आतच आलेली आहे.
आता परभणी जिल्ह्याची सुद्धा आणेवारी ही पन्नास पैशाच्या आतच आलेली आहे. या परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास पन्नास पैशाच्या आत आलेली आणेवारी म्हणजे जवळपास सतरा हजार पाचशे ते बावीस हजार पाचशेच्या दरम्यान तुम्हाला हेक्टरी मदत मिळू शकते. त्याच्यामध्ये सोयाबीन पिकासाठी असो की मूग उडीदासाठी असो, ही पैशाची आणेवारी तुम्हाला शं म्हणजे शंभर टक्के तर नाही मिळणार, तर जवळपास सतरा हजार पाचशे ते बावीस हजार पाचशेच्या दरम्यान तुम्हाला ही पैशाची आणेवारी आलेली आहे. तर हेक्टरी तुम्हाला एवढी मदत मिळू शकते. त्यानंतर पुढचा जिल्हा बघायचा झालं तर पुढचा जिल्हा आहे हिंगोली जिल्हा. आता हिंगोली जिल्हा हिंगोली जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमची मंजुरी मिळालेली आहे. परभणी, आता पंचवीस टक्के अग्रिम म्हणजे कोणते पाच जिल्हे होते? परभणी होता, नांदेड होता, हिंगोली होता, त्याचबरोबर ज्या यवतमाळ होता, त्यानंतर जवळपास धाराशिव वगैरे हे जिल्हे पीक विम्याच्या यादीमधून काढ काढून टाकण्यात आलेले होते. म्हणजे यादीमध्ये आहेत पीक विम्याच्या, परंतु यांना जवळपास वैयक्तिक क्लेमच्या यादीमध्ये टाकून देण्यात आलेलं होतं. धाराशिवला, लातूरला लातूरला तर पीक विमा मंजूरच झालेला नव्हता. पीक विमा वैयक्तिक असो की पंचवीस टक्के अग्रिम असो, हे या जिल्ह्याच्या लातूरला एवढं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं, परंतु सुद्धा धाराशिव आणि लातूरला नुकसान नाही झालं असं ग्राह्य धरण्यात आलेलं होतं. परंतु त्यानंतर लातूर जिल्ह्याची सुद्धा क्लेम वगैरे सुरू करण्यात आलेले होते आणि त्यांनासुद्धा वैयक्तिक क्लेमच्या यादीमध्ये टाकून देण्यात आलेलं होतं. त्यानंतर पुढचा जिल्हा बघाय बघत होतो आपण हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्याची जवळपास पन्नास पैशाच्या आतच पैसेवारी आलेली आहे. पाच तालुक्यासाठी, हिंगोली जिल्ह्यातील पाच तालुक्यासाठी पन्नास पैशाच्या आत ही आणेवारी आलेली आहे. तर पन्नास पैशाच्या आत आलेली आणेवारी म्हणजे तुम्हाला जवळपास जवळपास सतरा हजार पाचशे ते बावीस हजार पाचशेच्या जवळपास हेक्टरी मदत मिळू शकते. परंतु मित्रांनो, ही हेक्टरी मदत पंचवीस टक्केची अग्रिम जी रक्कम राहते ती रक्कम पूर्णतः तुमच्या खात्यावर वितरित होत नसते. थोडीफार सरकारकडे सुद्धा याचा डाटा जात असतो, ही रक्कम जात असते. त्यामुळं शंभर टक्के तुम्हाला पंचवीस टक्केची जी अग्रिमची रक्कम आहे ती जेवढ्याला तेवढी मिळत नसते मित्रांनो, थोडीफार सरकार पण काटून घेत असतो. तर मित्रांनो, हे होते हे चार पाच जिल्हे होते ज्याची पैशाची आणेवारी ही जवळपास काही जिल्ह्याची पन्नास टक्केच्या खाली आलेली आहे आणि काही जिल्ह्याची आणेवारी ही साठ पैशाच्या वर आलेली आहे. तर जे साठ पैशाच्या वर आलेले आहे त्यांना बत्तीस हजाराच्या जवळपास पीक विम्याची रक्कम हे अनुदान मिळू शकते. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर परत एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, त्याचबरोबर व्हिडिओमध्ये अजून एक सांगू शकतो की तुम्हाला जर पीक विम्यासंबंधित किंवा कोणत्याही शेतकरी शेतीच्या योजना असतील त्याविषयीची संपूर्ण माहिती डिटेलमध्ये पाहिजे असल्यास आपल्या चॅनलवर भरपूर प्रमाणात व्हिडिओ टाकलेले आहेत, ते बघून घ्या. धन्यवाद.